त्याला घ्या आधी. आम्ही तिकडे गेलो तर एका कुत्र्याला खायला घातलं.
हा.
बाकी काय नाही.
ही लय लाचारी झाली रे.
जर हा नाही आला, हा त्याला भरवा.
आता
वाड्या पुढे बघ.
तू मागे बघ.
चढ बघा.
अभिषेक गजानन कदम.
चढ लागतो.
आता आवाज, आता आवाज दे बुवा.
अरे व्ह्यू बघ तू साल्या, फोटो काय काढतोय?
तुम्ही बघू शकता तसं आमचा रोशन मोरले यांनी सांगितलं की पायवाट आत्ताशी पुन्हा नाही माहित नाही तशी तर.
अरे आले लोहगड.
काय गाईस, स्वागत आहे आमच्या ब्लॉग मध्ये परत. जसं आम्ही अर्धा गड चढलाय, आमच्या भावाची चार्जिंग झाली 5 मिनिटं.
अबे इथं बघ ना. काय ते हस चाल.
ए तिकडं.
लाडो.
लपला.
खतरनाक रे व्ह्यू बघ आहे.
तिकडं आता तिकडं.
हा बांधकाम वरती बघ.
चुन्याचं अस्सल चुना आहे.
मुघल येत असेल तर त्याला इकडे पूर्ण लक्ष.
संपला इथं भेटला ना. हे आत्ताच का बनवलं?
माझ्या बॅगेत आहे. हो रे.
त्याला ती पण शोधावी लागेल की काय आता?
इकडं.
घोटमार घोटमार लाट्या.
उद्या उठणार नाही.
बाब्या, ए ही तरी बघितली.
बेकार दरी आहे.
पोचलो मी आता, चाललो मी विंचू गड्यावर. हा पाय घेते काय काय?
केवढी.
हम व्हिडिओ काढते थांब.
ये माझ्या वाटून ये.
अरे लाटे, तुला समजलं काय लाट्या? लाट्या, तुला समजलं काय हा?
काय आहे?
अरे ओमा.
होय.
लाट्या डायरेक्ट हा ना आपला झूम मध्ये काढ डायरेक्ट, लय भारी निघते.
मामाला घे.
तर ना न काय बोलू शकत ना ना काय सांगू शकत. आता असा व्ह्यू आहे, असा व्ह्यू आहे म्हणून ब्लॉगमध्ये ते सांगते. असा व्ह्यू आहे ना काय बोलू शकत ना काय सांगू शकत.
दाखव इथं खाली काय आहे तो. नक्षीकाम बघ येड्या, नक्षीकाम बघ. हे वा. नक्षीकाम बघ. दरवाजावर बारका दरवाजा होता इथं.
त्यांना केले काम काय आमच्या.
पैसे देतो नको दुसरं सांग कुठला घ्यायचा आहे. मार्केट पडायचं उद्या उद्या पटन का?
याचा फोटो काढा इकडून ह्या साईड, ही साईड दिसेल बोमा. अगो हे बोमा, अगो स्टेशन पर्यंत दिसतोय पुरा. आम्ही काढतो व्हिडिओ. होमा बघा हे, हा नक्षीकाम बघ, हा नक्षीकाम बघ, ह्यात काय टाकले तो बघ. थोडा जरा मला लुकआउट
थांब ना झाले आम्हाला फोटो मारायला.
थांब थांब. अरे मला सिंगल खाली फोटो काढायचा आहे.
एक ठिकाणी खायचे ते बघ.
खांब असतील इथे, खांब असणार.
अरे विचार कर, लाट्या कोरला कसा असेल त्याने. मग बघ जरा भिंतीच्या तिकडे.
ही विटाची भिंत आपल्या काठ्याने बांधली.
हा भेटायला.
ए लाटा मागे मागे मागे.
पण बघ या काय आहे. हिचा शोध लावायला लागेल.
ते बघ, ते बघ, तिकडे चूल पण आहे ते बघ त्या साईडला तशी.
पण ते थंड.
मी व्हिडिओ काढतो, बॅटरी ऑन कर.
थांब थांब थांब, मी
अगं बसायला, ही बसायला जागा बघ कशी आहे.
बसायला जागा बघ.
चल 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 ये.
बॅटरी चालू करा.
हे इथे राहायला होते ना ते लोक.
सर्वांच्या एकत्र करा रे.
खजिन्याचा शोध.
इकडे इकडे एकत्र.
इकडे इकडे.
इथं मार ना, इथं इथं डबल रूम आहे.
पहिला इकडे एक साईड.
खजिन्याचं दिसतंय दिसतंय.
ओमा दिसते काय तुझी? फ्लॅश ऑन आहे.
नाही, माझी नाही, थांब करतो. चल तुम्ही.
खाली.
इकडे काय आहे?
अबे फ्लॅश मार, फ्लॅश मार, फ्लॅश.
थांब थांब, ये ये, एक मार ये. हो मग बघ.
हा संपला. इकडे
अरे आत्ता घे, आत्ता घे, आत्ता घे.
वलय वलय केल्यासारखा वास येतोय.
नाही रे, संपलं.
अरे
हा बघ, काहीच नाही आहे.
बेकार रे. इथं असं मला वाटतंय भाई, तलवारी विलवारी लपवत असतील लोक.
नाही नाही, हा राजवाडा वाटतोय रे मला
मग येडा आहे का?
थोडाफार.
होय रे, अजून आतमध्ये पण आहे.
अरे मग तेच तर बोललो ना, राजवाडा वाटतोय मला.
हा, ये ना आत ये. ये आत.
आहे ना अभि?
ए, इथं फिरू, इथं फिरू डॉस.
अरे अभि
अबे इथं फिरू डॉस.
एवढं.
हा माणसावलाय.
ए आबो, ए आबो, खुफिया रस्ता बघ.
नाही नाही, देव आहे, देव आहे.
अरे हा बघ.
हा बाहेर आहे साहेब.
नाही रे बाबा,
हा काय इकडे मी उभा आहे नाही. तू ते पण माहिती का मग?
ए दोघांनी तिकडे जावा, दोघांनी इकडे जावा ना.
पण हा ना बॅटऱ्या सोबत नाही दिसत रे बा. सोबत बघ.
चल ना पाय टाक.
काय नाही बा.
हा असं बोलते जसं खजिन्याचा शोध करायला आलं नाही, दोघांनी तिकडे जा, दोघांनी इकडे.
नाही, हा राजवाड्यासारखं दिसतंय रे.
राजवाडाच वाटतोय रे मला तरी.
आता इथं मंडळी
15 15 15
इथं दोन आहे.
किती रे हा खाल्ला कसा रे एवढा?
15 15 नाही रे, 20 20 मोठं.
हा खाल्ला कसा एवढा मोठा प्रश्न पडला.
खन्ना तर सोड, पण अशोकला काय आलं या आठवण आली. ए उमा, ही बघ ही पायरी.
कोणाला?
अरे तो मेन व्ह्यू तुम्ही इथं बघितला नाही. वा उमा, इथे उमा.
खाली पडशील.
हो ना, इथं आतमध्ये नाही, तिथं आतमध्ये जाऊन बघ. हा जा जा.
हो रे.
हवा पैसा वेचा म्हणजे हा बघ.
पण मी काय बोलतोय,
अरे हा कोणता व्ह्यू? डायरेक्ट स्वर्गरथ.
आतमध्ये जाऊन
डायरेक्ट स्वर्गरथ रे.
आतमध्ये जाऊन
जाऊ खाली डायरेक्ट, शॉर्टकट आहे.
हा एवढा जायचं खाली लेडीजचा वाटतं.
साईड रे.
म्हणजे याच्यामध्ये भूमिका आहे.
हे ते बघण्या वगैरे ठेवायला असेल रे.
आता हे बघ, याच्या वरती पण काय काय नाही.
अरे मिस्टेक झाली त्यांची. अरे पंख्यासारखं काहीतरी टाकायला.
अरे हा बघ. हा मग बरोबर ना, एका ठिकाणी समजा तो त्या कोपऱ्याला असलास आणि तुला पाणी पाहिजे असेल तर ते या कोपऱ्याला.